गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती पंढरपूरला आवश्यकतेनुसार आउटसोर्सिंग पद्धतीनं कुशल, अर्धकुशल व अकुशल कर्मचारी नियुक्त करणं आवश्यक असल्यानं विहित प्रक्रिया राबवून ई निविदा राबवण्यात आली होती. त्यामध्ये Rakshak security services and systems private limited Pune यांनी ई निविदा मंजूर होऊन दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी करारनामा करण्यात आला होता. तथापि त्यांच्याकडून करारनाम्यातील अटी व शर्तीचे पालन होत नसल्यानं त्यांचा ठेका रद्द करण्यात आल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. त्यांच्या कामाबाबत विविध प्रकारच्या लेखी तक्रारी देखील प्राप्त झाल्या होत्या. त्यावर मंदिरे समितीच्या दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या सभेत चर्चा होऊन संबंधित पुरवठाधारकास अंतिम नोटीस देऊन त्यांच्याकडून लेखी खुलासा घेऊन पुढील योग्य ती कारवाई करण्याचं ठरलं होतं. त्यानुसार संबंधित कंपनीला अंतिम नोटीस देण्यात आली होती. त्यावर त्यांनी सादर केलेला खुलासा वस्तुस्थितीला धरून व समाधानकारक नाही. रक्षक कंपनीने नियुक्त केलेले कर्मचारी हे भाविक भक्तांना धक्काबुक्की करतात व त्यांना ढकलून देतात. भाविकांशी नम्रपणे ते न वाग नम्रपणे न वागणे, कर्मचारी आधार I card व गणवेश परिधान करीत नाहीत, नेमणूक दिलेली सेवा व्यवस्थितपणे पार न पाडणे, मंदिरात प्रवेश करणाऱ्या गेटवर भाविकांची तपासणी न करता मोबाईलसह मंदिरात प्रवेश देऊन करारातील अटी शर्तींचा भंग करणे, पंचवीस पैकी फक्त दोन माजी सैनिक नियुक्त करून करारातील अटींचा भंग केला, कर्मचाऱ्यांना पेमेंट स्लिप न देणे, कर्मचाऱ्यांना चांगले प्रशिक्षण न देणे, सुरक्षा विभागाकडील कर्मचारी कंपनीचे बोधचिन्ह असलेले गणवेश वापरत नाहीत, सेवेच्या ठिकाणी मोबाईल वापरणे व इतर अनुषंगिक गैरवर्तन करीत असल्याच्या बाबी अनेक वेळा निदर्शनास आलेल्या आहेत. तथापि त्या संदर्भात सुधारणा अथवा कोणतीच कारवाई झाली नाही. सेवा पुरवठा कालावधीच्या एक वर्षातील सहा महिने होऊन देखील सुधारणा नाही व यापुढे देखील सुधारणा होईल असं वरील कारणास्तव वाटत नसल्याचं कारण देत त्यांच्याशी करण्यात आलेला करार रद्द करणे क्रमप्राप्त झालं होतं, असे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी यावेळी सांगितलंय.